नमस्कार रसिक हो, अंतर्नादमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज ऐकूया संतोषदादा जगताप यांची एक अप्रतिम रचना. शीर्षक आहे संवादिनी. मनातलं काही ठेवलं नाही राखून जेव्हा तू असायची समोर. मनातलं काही ठेवलं नाही राखून जेव्हा तू असायची समोर, नजरेत तळं असायचं तुझ्या अगदी नितळ. वाटायचं माझ्याच मनाशी तर होतोय संवाद. वाटायचं माझ्याच मनाशी तर होतोय संवाद. काळजातले क्षण खुले करायचो आपण. काळजातले क्षण खुले करायचो आपण. काही प्रश्न असायचे तुझे आणि माझी अनेक उत्तरं. बोलता बोलता वेळेचं भान देखील नसायचं बरं. मन रितं करताना फक्त शब्द हवेत असं नसायचं, केवळ नजरेतून बोलणं व्हायचं. आठवतं का तुला, आपण दोघं बोलता बोलता कैकदा मूक झालोय. त्या मौन संवादाने अधिक खोल नेलं. त्या मौन संवादाने अधिक खोल नेलं. त्या निशब्दातून कालौघात कित्येक कविता उमटल्या असतील आपल्या अंतरातून. त्या निशब्दातून कालौघात कित्येक कविता उमटल्या असतील आपल्या अंतरातून. म्हणूनच मनातलं कधी काही ठेवलंच नाही राखून. भलेही तो संवाद असायचा आपल्यापुरता, भलेही तो संवाद असायचा आपल्यापुरता, पण त्यात चर्चा व्हायची पुस्तकांची, मंथन व्हायचं प्रवाहांवर. अभिजात साहित्याच्या पारायणातून काय गवसलं आज हे किती हिरिरीनं मांडायचो आपण. बोलींच्या वैविध्याविषयी सांगताना त्या शैलीत वाचून दाखवलेली उतारे अजून देखील बोलके आहेत बरं. अभंगांची केलेली उकल, अर्थांचे केवढे पैलू पुढ्यात टाकायचे. आठवतं मी एकदा आपण एक अख्खी संवाद वेळ फुले वेचिता बहरू कळियासी आला एवढ्या एका ओळीवरून ओवाळून टाकली होती. खरं तर तू आली ना की संवादाला विषयच लागायचा नाही. थेट गप्पा ते मंथन, सार सार व्हायचं नाही. अगं आपण जगलोच नाही कधी अगदी मोजून मापून रेखीव आणि आखून. अगं आपण जगलोच नाही कधी अगदी मोजून मापून रेखीव आणि आखून. म्हणूनच मनातलं कधी काही ठेवलं नाही राखून. वाद देखील झाले ना, नाही असं नाही. वाद देखील झाले ना, नाही असं नाही, पण त्यात समावलेलं असायचं किती काही. लिहिलेलं निकोप व्हावं म्हणून केवढं जपायचो आपण. लिहिलेलं निकोप व्हावं म्हणून केवढं जपायचो आपण. ते तरल व्हावं, वाहतं व्हावं याची केवढी काळजी घ्यायचो आपण.
विचारांच्या एकरूपतेने आपली मूस प्रगल्भ केली. विचारांच्या एकरूपतेने आपली मूस प्रगल्भ केली, आपली नाळ आभाळापर्यंत नेली. खरं तर लेखणीतून उमललेलं आपलं नातं, खरं तर लेखणीतून उमललेलं आपलं नातं केवळ काल परवाचं नसावं. खरं तर लेखणीतून उमललेलं आपलं नातं केवळ काल परवाचं नसावं, त्यात बहुधा युगांचा मतितार्थ, श्लोकांचं अंतरंग असावं. तसा मी मितभाषी, तसा मी मितभाषी, पण वाटायचं माझ्या अंतरंगात बघतोय वाकून, म्हणून मनातलं कधी काही ठेवलंच नाही राखून, म्हणून मनातलं कधी काही ठेवलंच नाही राखून. धन्यवाद.